शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या या मागेपुढे झालेल्या आहेत. काही शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या लवकर झालेल्या आहेत तर काही शेतकऱ्यांच्या उशिरा झालेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या लवकर झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना सध्या दुसरी फवारणी घेणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकात दुसरी फवारणी कोणती घ्यायची याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये आपल्याला कोणते कॉम्बिनेशन वापरायचे, मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन या ठिकाणी सांगणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक नवीन आलेले अळीनाशक देखील सांगणार आहे. मी त्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल, अशा शेतकऱ्यांनी सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, ज्या शेतकऱ्यांची अगोदर पेरणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांचे सोयाबीन जर आपण पाहिले तर सोयाबीन फुलावस्था होण्यास त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि फुलावस्था सुरुवात झालेल्या अवस्थेतच आपल्याला दुसरी फवारणी या ठिकाणी करायची आहे. तर मित्रांनो, दुसरी फवारणी करत असताना आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या फवारणीमध्ये एक अळीनाशक, फुलधारणा होण्यासाठी एक टॉनिक आणि तसेच एक विद्राव्य खत आणि आपल्या पिकात जर बुरशीजन्य रोग येऊ नये यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक या ठिकाणी घेणे आवश्यक आहे. आणि जर ढगाळ वातावरण असेल, पावसाची शक्यता असेल तर तुम्ही एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर देखील यात घेऊ शकता. मित्रांनो, पहिले कॉम्बिनेशन घेत असताना आपल्याला अळीसाठी या ठिकाणी बॅराझाईड हे कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. तसेच आपल्या सोयाबीन पिकातील जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक या ठिकाणी घ्यायचे आहे. टॉनिक घेत असताना आपल्याला टाटा बहार या टॉनिकचा वापर करायचा आहे. तसेच आपल्याला या ठिकाणी फुलगळ होऊ नये आणि फुलांची संख्या अधिक वाढावी यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत या ठिकाणी घ्यायचे आहे. विद्राव्य खत घेत असताना आपल्याला 11-36-24 या विद्राव्य खताचा वापर या ठिकाणी करायचा आहे. याच्या वापराने आपल्या सोयाबीन पिकात जास्तीत जास्त फुलधारणा होईल आणि फुलगळ होणार नाही. सोबतच मित्रांनो, आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, याचे प्रमाण आपण बघू. मित्रांनो, बॅराझाईड वापरत असताना आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. सोबतच टाटा बहारचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति पंप याचा वापर करायचा आहे. तसेच 11-36-24 या विद्राव्य खताचा वापर करत असताना आपल्याला 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपल्याला 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही सोयाबीनमध्ये करू शकता किंवा दुसरे कॉम्बिनेशन वापरू शकता ज्यामध्ये तुम्ही FMC या कंपनीचे 2 हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. अळीसाठी हे जबरदस्त हे कीटकनाशक आहे. मित्रांनो, तुम्हाला याचा वापर करत असताना 60 मिली प्रति एकर याचा वापर करायचा आहे. तसेच तुम्हाला टॉनिक घेत असताना तुम्ही फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता. फॅन्टॅक प्लसचा वापर करत असताना तुम्हाला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. फॅन्टॅकच्या वापराने आपल्या सोयाबीन पिकात जास्तीत जास्त फुलधारणा होण्यास त्या ठिकाणी मदत होते. सोबतच तुम्हाला विद्राव्य खताचा वापर करत असताना तुम्हाला 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर या ठिकाणी करायचा आहे. याचे प्रमाण तुम्हाला 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही 11-36-24 या विद्राव्य खताचा देखील वापर या ठिकाणी करू शकता. आणि बुरशीनाशक घेत असताना तुम्हाला बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. बाविस्टीनचा वापर करत असताना तुम्हाला 35 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, तसेच तुम्हाला अळीसाठी नवीन ॲग्रोलाईफ या कंपनीचे नवीन कीटकनाशक आलेले आहे, ज्यामध्ये जे कीटकनाशक नेमाजेन या कीटकनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, या कीटकनाशकामध्ये असे 3 घटक आहेत ज्यामुळे अळीचा नायनाट या ठिकाणी होईल. मित्रांनो, यामध्ये घटक जर आपण पाहिले तर यामध्ये क्लोरांट्रॉनिलिप्रोल 4.5% प्लस नोव्हेलुरॉन 11.5% आणि इमामॅक्टिन बेन्झॉइट 1.5% असे 3 घटक यामध्ये आहेत. आणि मित्रांनो, हे कीटकनाशक जर तुम्ही सोयाबीन पिकात अळीसाठी जर वापरले तर फवारणी केल्यानंतर 10 मिनिटातच अळीचा नायनाट त्या ठिकाणी होतो. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला 200 मिली प्रति एकर असे याचे प्रमाण आहे. तुम्ही याचा वापर तुमच्या सोयाबीन असो किंवा कपाशी असो, वांगे असो किंवा गोबी असो यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकात दुसरी फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीन पिकात जास्त प्रमाणात अळी असेल तर तुम्ही नेमाजिन या कीटकनाशकाचा वापर करून बघा, जबरदस्त याचे रिझल्ट आहेत. मला या कीटकनाशकाची कोणत्याही प्रकारची जाहिरात करायची नाही, मला याचा रिझल्ट चांगला आला त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट केले, तुम्ही हे वापरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.